So hey guys, welcome back to another new daily vlog. Guys, daily vlog number आहे आपला 105 आणि आजचा जो व्लॉग आहे मॅच टाईम व्लॉग असणार आहे. तर संडे पण आहे आणि आता आपण चाललो DOMBIVLI LA. रात्रीचे वाजलेत बरोबर 10 आणि 3 राऊंड जिंकून आपली तन्मय प्रतिष्ठान क्वालिफाय झाली ना, क्वालिफाय झाली आहे. तर त्यासाठी आम्ही सेमीसाठी आता जाणार आहे मी आणि मिते आहे. मिते आपल्यासोबत पहिला फर्स्ट टाईम या ब्लॉगमध्ये आणि ओमकार ओपी तर आपल्या लास्ट टाईम म्हणजे हेअरकट वगैरे करायला जातो ना तेव्हा असायचा. तर बघूया आता कोण चॅम्पियन ठरणार आहे. कुठचा चषक आहे? जरण पॅकर चषक 2026 आहे. तर बघूया चॅम्पियन कोण ठरणार आहे. आणि या बघा मी ते आपल्या फर्स्ट टाईम पहिल्या ब्लॉगमध्ये. तर जाऊया आता डायरेक्ट DOMBIVLI LA. Guys, आजच्या ब्लॉगमध्ये आपण नवीन ब्रिज उसरगाच्या नवीन उद्घाटन झालेलं आहे आपल्या ब्लॉगमध्ये फक्त.
उसरगावच्या ब्रिजचं उद्घाटन झाले.
बाकी फर्स्ट टाईम आलो आहे या ब्रिजपासून, म्हणजे आज उद्घाटनच झालं आहे शंभर. बघून घ्या, एक नंबर. जेव्हा हा ब्रिज बनवतो ना गाईज, तेव्हा मला माहिती पण होतं हा ब्रिज बनतोय का नाही. तर अचानक भयानक भाई हा ब्रिज बनला आहे आणि ते पण सूप म्हणजे एवढ्या फास्टेस्ट ब्रिज बनला असेल ना भाई, मानला पाहिजे. माय सिटी कॅब उडून जाईल, कॅब उडून जाईल. आणि इथं आगासन वर्सेस वाकलनची मॅच चालू आहे. आगासनने किती मारले? 77 मारलेत गाईज. 5 ओव्हरचे का 6 ओव्हरचे? 5 ओव्हरमध्ये 77 मारलेत गाईज. तर आता आपण चाललोय DOMBIVLI LA, बघूया कोण चॅम्पियनशिप करतो जरण चषक, जरण पॅकर चषक 2026चा. तर चला गाईज, आलोय आता आपण DOMBIVLI LA बादशाह मैदानावरती. बघूया तर कुठच्या टीमची मॅच चालू आहे. अख्खा अंधार अंधार झालाय गाईज. आता लाईटिंग बुक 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 होत आहे. आता आहे काय ओमसाई गणेशची मॅच चालू आहे आणि नवीन टीम आहे कुठची तरी. हे देखो भाई सूरज वगैरे. तोंड का लपवतं, काय केलंय का तू? ए मुस्टा गँग. मॅच किती आहे?
हारलो.
अरे तुमची मॅच बघायला आलो नाही, हरलं बोलतोय.
बघ ना युट्यूबला.
कोणासोबत हरला? अबे यार. तर चला गाईज, FINAL MATCH चालू आहे. आलो आणि बघतो तर FINAL MATCH चालू आली. जरण पॅकर चषक 2026ची FINAL MATCH आहे. ओमसाई गणेश वर्सेस कोण? FINAL MATCH आहे. पहिलाच बोल्ड घेतलाय. ओमसाई गणेश वर्सेस डोंबिवली स्ट्रायकर्स. का ग्राउंड बघा कोण कोण आहे दाखवतोय. बघा निखिल, मनीष गोद्या, हे डेंजर आहेत. शेंडीला डेंजर आहे. हळदीला कुर्ते फाडले साल्यांनी.
Omkar Ludbe, danger Omkar Ludbe.
पहिल्या चेंडूवर कुठेतरी फलंदाज बाद केलाय. यश मिळाले. एक मोठा फलंदाज बाद झाला देवेंद्र. कुठेतरी मोठ्या धावसंख्येचा दबाव.
हो हो, डॉट बॉल.
प्रयत्न करताना नजर आणतोय.
शेंडे
एक मोठ्या धावसंख्येचा पाठलाग करतोय.
74,
प्रेक्षकांना देखील सातत्याचा अनुभव नक्कीच घेत आहेत. आता मात्र एज 6 बॉल चेंडू खेळ आहे सीमारेषा.
4. गाईज, 42 रनचा टार्गेट आहे 3 ओव्हरमध्ये.
कुठेतरी करतोय. दोन क्षणाचे डोंबिवली स्ट्रायकर्स संघ आता मात्र
यांचा पत्ता नाही कधी.
डेलिब्रेट डॉट बॉल.
डेलिब्रेट चेंडू चेंडू असेल.
कोण खेळला शेंडी तुमच्यात? मया, तू?
चार चेंडू चार चेंडू 4 धावा
<laughs> मया डेंजर आहे, तो अजून कोण खेळत नाही का? <laughs> हो, what a shot यार,
धावा मिळतील एकूण 4.
डेंजर चौकार. काय डिसिजन?
आता मात्र संपल्या पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावसंख्या एक गडी बाद 8 धावा.
डॉट बॉल. एक ओव्हर 8 रन मारलेत भाई.
आपण गोलंदाज महेशला बघतोय. चला महेश, थोडंसं फास्ट खेळण्याचा प्रयत्न करतोय. विनंती आपल्याला कुठेतरी आवाज देखील आपण कमी केलाय
हो, डेंजर वाग्या,
आणि फलंदाज दुसरा संघाचा कर्णधार देखील बाद झाला.
विकेट.
त्यानंतर वाईट चेंडू कुठेतरी घोषित केले. हवा सोडून त्यानंतर
Wide ball, <laughs>
पहिल्या मीटिंगला नियम बनवले.
यष्टीरक्षक चेंडू सोडून दिला. वाईट चेंडू असेल, फक्त वाईट चेंडू घोषित करतात.
wide ball.
व्लॉगचा शेवट करायला इथे आलाय वाटतं.
<laughs> ओ शॉट यार, गुड ट्राय, गुड ट्राय.
झेल ड्रॉप झाले तर चेंडू थोडीफार दुखापत देखील झाले.
फिल्डिंगच डेंजर आहे.
एक रन.
350ची आहे ही. कितीची आहे माहिती आहे का? बाबू हसतोय मी. बाबू यार, स्पॉन्सर दे ना यार.
आपण दीपक बॉलला खेळाडू 8 चेंडू आणि 3 धावसंख्येची गरज आहे.
ओ शॉट यार, उलटा पुलटा.
नक्कीच चौकार करतोय. चेंडू
थांब थांब.
लकीवाला.
थोडासा
आमच्यासाठी तेवढे पण खूप आहेत बाबू. लकीवाला बघ.
अजूनही मोठा चेंडू आणि षटक
डॉट बॉल. तुला पॅकर पाहिजे का बाबा?
गॉड लाईक चषक.
आता चेंडू
<laughs> ओमकार लुडबेला पॅकर पाहिजे, but Omkar Ludbe one side शेट आहे आणि याला पॅकरची काय गरज आहे? हा बघ, हा दुसरा शेट.
बॉलर आला आपला, बॉलर आला, बॉलर. आम्ही गॉड लाईकचं ठेवतोय, गॉड लाईक चषक.
गोडलाई चषक.
जॉनथन देणार का तुम्ही?
बघू, चल विचारू आपण जॉनी भाईला. तुझा बॉलर आलाय खास, कोण?
आम्ही.
अमित सावंत. किती? 30.
टाकेल आता उलट. 2 विकेट घेईल बघ.
चल, ओमकार लुडबे बोललाय 2 विकेट घेईल.
इथे कॅच
म्हणजे
पहिला चेंडू कुठेतरी निर्धाव फेकलाय.
ओ डेंजर डेंजर.
आता मात्र दुसरा चेंडू बघा हॅट्रिक त्याच्या बरोबर नक्कीच चांगल्या रीतीने लावलाय.
शेवटी ओंकार लुडबेला बॉल नाही समजले. कोणाला नाही बॉल नाही समजत? जयेश तुला का?
त्यानंतर चेंडू सोडून दिलाय.
वाईट बॉल. जयेश तुला बॉल नाही समजायचे?
वाईट चेंडू कुठे पहिल्या दोन चेंडू अचूक टप्पा फेकले.
समजतात, लय मारलाय याला, लय मारलाय.
पहिला दोन चेंडू निर्धाव फेकले गेले.
लय मारलंय. शेंडी असतोय भाई.
त्यानंतर मात्र कुठेतरी एक वाईट चेंडू फेकला गेला. अमित आपण गोलंदाजी करतोय.
ए bye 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 bye.
अमितचा विचार केला तर नक्कीच अजून एक चेंडू एक उत्कृष्ट खेळाडू एक चांगली फेकली, एक नक्कीच त्याचे रिंग
Wide ball, दोन वाईट लगातार. शेंडी तू टाकायची ना यार, मग जायचं ना तू. कमॉन यार. हो बालन, बालन डेंजर आहे. बेस्ट फिल्डर तोच आहे वाटतं.
बालन स्ट्रेट केलंय. त्यानंतर कुठेतरी सामना औपचारिकता राहिली.
मला वाटलं शेंडी टाकेल ओव्हर.
बघा बालन होते बेस्ट.
तीन
शेंडीला टाकायची होती, सिरीजच्या रेस मध्ये होतं. 2 पॉईंटनी पाठी आहे फक्त.
सिरीज 2 पॉईंटनी बाकी होता. अरे हा शेंडी टाकायची ना.
नक्कीच पॉईंट आणि क्षेत्ररक्षण म्हणतो. अजून देखील कुठेतरी दोन चेंडू फेकायचे. नक्कीच खरं विनंती दोन चेंडू नक्कीच फेकायचे.
<laughs> कोण ए हा काय माया काय करतोय?
आता मात्र
एक विकेट आली, एक विकेट आली. लुडवे बोललेला ड्रीम टीम मध्ये आहे का तुझ्या?
कॅप्टन आहे माझा तो.
अमित चव्हाण कॅप्टन आहे भाई ड्रीम इलेव्हन मध्ये.
बाबू टीम टाकली का नाही?
नाही
नाही, एवढे पैसे नाही आता. 15,000 पण 1500 1500 काढले.
चला विजयी संघ म्हणजे एक मेगा फायनल जिंकले.
शॉट यार. FINAL MATCH win team Om Sai Ganesh Jharan Paika चषक 2026चा.
चला Babu Mestry
चला
शेवटचा चेंडू
भाई,
तुम्हाला नक्की स्पॉन्सर भेटेल.
गॉड लाईक चषक.
नक्की नक्की भेटेल नक्की.
ही मेगा फायनल विजयी झाला तो म्हणजे होम संघ.
हा चला. ओमकार लुडबेची गाडी आहे. GT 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 बंद पडली. ये निखिल चड्डी काय बाबा, डेंजर डेंजर. काय बाबा मॅच बीच खेळला का नाही गावी?
मॅच नाही ना खेळत.
सिद्धू भाई चालला लवकर घरी. सिद्धू तुला लवकर घरी जायचंय.
तू लवकर चाललो हा. सिद्धू लवकर चाललो हा.
चल चल.
गावी चाललाय.
गावी चालला?
सिद्धू उद्या गावी चाललो हा. अंगणवाडीच्या जत्रेत चाललो हा.
हा का?
तू नाही गेला?
कुठे नाही जायचं? कधी आहे जत्रा?
काही
कुठे? अरे बाबा काम आहे आम्हाला. ते झालेलं का?
आम्ही कधी येणार तर आमच्या आम्ही कधी येणार ब्लॉग मध्ये?
हा
आता आला.
हे काय ब्लॉगर आहे बाबा.
अरे मग तू एडिट मध्ये काढून टाकशील भविष्य आम्हाला.
येडा बिडा आहे का भाई? नाही झाली FINAL MATCH घेतली. चल चल मनीष.
चल चल.
हे देखो सूरज म्हात्रे.
तू का नाही आला संकेतच्या लग्नाला?
अरे कामाला होतो. चला हा बाबा कॉल कर. कुठले आहे हे? कुठले आहे?
घाटकोपर.
भाऊ घाटकोपर मालिकावर भेटला. डेंजर आहे बघा गाईस, आपल्या भावाला मालिकावर भेटलं.
आणि आज तो पैसे चोर बघा.
ट्रॉफी गाईस भारी आहे, काय पण बोला. कुठचे? जय अंबे प्रीमियर लीग मालिकावीर.
पोपट एवढे सभ्य नको बोलू.
चला मुष्टा बाय, मला बसू दे.
टवळ्याला इथे वाचव.
हा
इथे बसा इथे.
चल ते स्टेशनला सोडतो, विचार कोण कोण आहे.
चलो.
जा रहा ट्रेन से. वैताग लावला. ए मैं नहीं जा रहा, मैं जा रहा ट्रेन से, मेरे को गाड़ी नहीं है.
उलट बेस्ट ट्रेनच आहे भाई. चला गाईज, आता निघालो आपण डोंबिवलीवरून. फायनल संघ होता टीम ओमसाई गणेश, रनरअप होता डोंबिवली स्ट्रायकर्स. आणि आता आपला आम्ही दिव्यामध्ये रनरअप ठरलो अँड पोपट ओबीच्या टीमचे जरा उपर निघते झाला, पण चांगले गेले. मॅच पण बघा, हां मॅचचे व्हिडिओ पण येणार आहेत, टेन्शन नका घेऊ. मॅच बघा कसं सगळ्यांच्या मॅच डेंजर झाला. अचानक इलेव्हनची जी मॅच होती ना भाई, त्यांनी पण डेंजर मॅच काढलेली, स्वतः पण हरले डेंजर. काय म्हणणार आता, अचानक डेंजर खेळले ते आणि अचानक हरले पण ते. हां, डोंबिवली डोंबिवली डोंबिवली. तर आता आम्हाला किती वेळ लागेल जायला काय माहिती नाही. अंडे लोक पुढे चाललेत. काय बोलतो भावा, कसा काम?
यांनी म्हटलं सिरीज घालवली. या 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 पोरामुळे आजची टीम हारली.
याच्यामुळे कशी हरेल?
यांनी सिरीज घालवली.
कोणाची सिरीज घालवली का?
रोशन म्हटल्या.
काय केला, आउट केला? हे कशी रे अंड्या,
ए अंड्या स्टोरी सांग बाबूला, स्टोरी सांग. ए अंड्या स्टोरी सांग.
कशी काय तू काय रनआउट केला त्याला? रन. तर फायनली गाईज, आजचा जो ब्लॉग होता आपला डेली ब्लॉग नंबर 105, त्यामध्ये आपण गेलेलो DOMBIVLI ला मॅच बघायला. तर ती मॅच FINAL MATCH होती आपली DOMBIVLI striker versus Omsai Ganesh. त्यामध्ये चॅम्पियन संघ ठरला ओमसाई गणेश. तर I hope की आजचा जो ब्लॉग होता तो आवडला असेल तर प्लीज लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण की 3000 सबस्क्रायबरचा टार्गेट आहे तो कंप्लीट करायचा आहे. आणि 5000चा जो माइलस्टोन आहे म्हणजे माझ्यासाठी तर आपला 14 मेपर्यंत बड्डेच्या आधीच मला 5000चा टार्गेट जो आहे तो सबस्क्रायबरचा कंप्लीट करायचा. बघू हा टार्गेट पण कंप्लीट होतो का नाही. तर guys please like, comment, share, subscribe करा. 3000 सबस्क्रायबर टार्गेट आणि नंतर 5000 बघू होतात का नाही. तर असेच नवीन डेली ब्लॉग बघायला भेटेल आपल्या या चॅनलवरती. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. परत एकदा सांगतो, तर bye bye, good night, signing off. भेटू आपण पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये.